केक पाठवलाय कोणीतरी.
Happy birthday to you.
Shri Swami Samarth. मी शीतल तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल Shital's cornerमध्ये. तर आज आहे 14 सप्टेंबर 2025 आणि आज माझ्यासाठी एक स्पेशल डे आहे, कारण आज आहे माझा बर्थडे. आणि ॲक्च्युली माझ्या बड्डेसाठी सरप्राईज देण्यासाठी आज कोणीतरी येणार होतं, पण झालं असं की ते स्वारगेटवर आले आणि ज्यावेळी ते कॅब बुक करत होते तर काहीतरी इश्यू झाला, त्यामुळे मग त्यांनी मला कॉल करून कॅब बुक करायला सांगितली आणि त्यांचं सरप्राईज तिथेच फुटलं. सो मला कळालं की ते मला सरप्राईज करायला येत आहेत आता, पण तरीही ज्यावेळी मी फोनवरसुद्धा हे ऐकलं की ते येत आहेत, सो तेही माझ्यासाठी एक छान गोडसं सरप्राईजच होतं. आणि ते येत आहेत हेच खूप जास्त इम्पॉर्टंट आहे माझ्यासाठी. तर ते कोण आहेत हे बघण्यासाठी स्टे ट्यून. सकाळी सकाळी छान देवपूजा करून दिवसाची सुरुवात केली, बाप्पांचे छान गोड गोड आशीर्वाद घेतले. आणि ॲक्च्युली आम्ही अगोदर बाहेर जेवणासाठी जाण्याचा प्लॅन केला होता, परंतु पुण्यात इतका प्रचंड पाऊस होता आज की बाहेर पडणं शक्यच नव्हतं. त्यामुळे मग म्हटलं डोसे करूया संध्याकाळसाठी, कारण ॲज युजल आमच्या घरात सगळ्यांना आवडतात डोसे. मग म्हटलं ठीक आहे तेच करू. आणि आज खूप दिवसांनी मिक्सरचं डीप क्लिनिंग केलं होतं, कारण अर्चूमुळं पॉसिबल होत नाही इतका वेळ देणं. सो मी जनरली जस्ट पुसून घेते, पण आज म्हटलं थोडं डीप क्लिनिंग करून घ्यावं मिक्सरचं. आणि तुम्ही बघू शकता अर्चूही उठलाच होता, त्याचे पाय दिसतील तुम्हाला तिथे उभे राहिलेले. आणि मग मला सरप्राईज देण्यासाठी जसं मी म्हटलं की कोणी येणार होतं, सो त्यांच्यासाठी मग स्वयंपाक करून घेतला, कारण ह्यांचा आणि माझा ऑलरेडी मी स्वयंपाक केला होता हे ऑफिसला जाण्या अगोदर. आणि नंतर मग अर्चू उठला आणि आज कसं कोण जाणे त्याला अचानक गणेशोत्सवात आम्ही जी आरती करायचो त्याची आठवण झाली आणि तो मला म्हणायला लागला की मम्मा आपण आरती करून घेऊयात. सो मग म्हटलं ठीक आहे, तसंही आजचा थोडा स्पेशल डे होता, मग म्हटलं आरती करूया. मग छान बाप्पांची आरती करून घेतली आणि हा माझा छोटूसा पुजारी छान घंटा वाजवत होता. पुन्हा एकदा छान देवांचे आशीर्वाद घेतले. आजही बाहेरच्या जास्वंदीला एक छानसं फूल आलं होतं. आणि त्यानंतर आले मला सरप्राईज करणारे दोन व्यक्ती आणि ते होते माझे आई-बाबा. खरं तर मला अजिबातच एक्सपेक्टेड नव्हतं की ते सातारवरून येतील, पण ते आले. आणि मग छान दुपारचं जेवण करून घेतलं. मी अगोदर आमच्यासाठी डाळ केली होती, मग ते दोघं येणार म्हणून परत दोडका आणि भेंडी पण करून घेतली. आणि अचानकच दुपारी एक पार्सलवाला आला.
केक पाठवलाय कोणीतरी. आणि त्यात होता सरप्राईज केक. खरं तर त्याच्यावर सेंडरचं नावच नव्हतं ना कोणाचा नंबर होता. त्याच्यात ॲज अ सेंडर आणि ॲज अ रिसिवर म्हणून माझंच नाव होतं आणि माझाच नंबर होता. पण नंतर खाली मला रिसिवरच्या इथे दुसरा एक नंबर दिसला. पण अगोदर मी गेस करत होती की हे कोणी पाठवलं असेल, कोणी पाठवलं असेल. तर अर्थात एकच नाव आलं होतं, ते म्हणजे माझ्या मिस्टरांचं किंवा मग माझा भाऊ, दोघांपैकी एक कोणीतरी पाठवलं असेल असं आधी वाटलं होतं मला. पण नंतर तिथे मी रिसिवरचा नंबर बघितला आणि तो थोडा वेगळा नंबर वाटला. त्यामुळे अजून कन्फ्युजन झालं की हे नक्की कोणी पाठवलं आहे. आणि मी प्रत्येक पिशवीवर म्हणा किंवा केकवर ज्या काही चिट्स होत्या त्या सगळ्यांवरती बघत होते की मला काही हिंट मिळते का हे कोणी पाठवलं आहे ते, पण कुठेच काहीच हिंट नव्हती. त्यानंतर जी नीफ आली होती त्याच्यासोबत त्याच्यावरही बघितलं की त्यात काही आहे का, पण तिथेही काहीच नव्हतं. त्यामुळे कळत नव्हतं की नक्की कोणी पाठवलं आहे हा केक. पण तेवढ्यात माझ्या मिस्टरांचा कॉल आला की केक रिसीव झाला का, आणि मग मला असं वाटलं की हां, ह्यांनीच पाठवला. पण ॲक्च्युली तो केक मला माझ्या नंदेने म्हणजेच वासंतीताईंनी पाठवला होता. आणि thank you so much Vasanti ताई for such a beautiful surprise gift. आणि माझी आई माझ्यासाठी आवर्जून ही चाफ्याची फुलं घेऊन आली होती सातारवरून. तर ॲक्च्युली हा सोनचाफा आहे, पण हा एकदम फिकट पिवळ्या कलरचा नाही आहे, तर हा असा थोडासा केशरी कलरचा चाफा आहे. आणि हे खूप रेअर झाड असतं आणि खूप सुंदर फुलं आहेत, खूप सुंदर सुगंध आहे ह्या फुलांना. सो मग दुपारची जेवणं वगैरे झाल्यावर थोडंसं खाली गेलो. थोडं अर्चितसाठी फ्रूट्स आणायचे होते आणि काही भाज्या वगैरे आणायच्या होत्या. ॲक्च्युली सकाळपासून प्रचंड पाऊस होता, त्यामुळे आम्हाला खाली जाताच येत नव्हतं. आणि आम्ही जस्ट फ्रूट्स घेऊन आलो आणि लगेचच 5 मिनटात पुन्हा जोराचा पाऊस सुरू झाला. आणि पाऊस सुरू झाला की अर्चू आणि अर्चूची आजी अशी छान मस्त गॅलरीतून पावसाची मजा घेत होते. सो त्यानंतर ऑलमोस्ट संध्याकाळ झाली होती. मग म्हटलं आता आवरून घ्यावं. सो मग मी माझं आवरायला घेतलं आणि घरगुतीच कार्यक्रम करणार होतो, फक्त माझे भाऊ आणि माझे आई बाबा जे सातारवरून आले होते. सो मग माझं मी आवरायला घेतलं. त्यानंतर छानशी थोडी रेडी झाले.
सो काहीसा असा सिम्पलसाच लुक होता, फार काही मी मेकअप केला नव्हता, कारण छोटासं फंक्शन होतं, त्यामुळे फार रेडी नव्हते झाले. आणि हा होता माझा बर्थडे ड्रेस. ॲक्च्युली थोडासा ट्रेडिशनल ड्रेस आहे हा. सो हे घेण्यामागचं कारण हे होतं की माझ्याकडं ऑलरेडी वन पीस आणि थोडेसे वेस्टर्न वेअर खूप झालेत, त्यामुळे मग बरेच दिवस असा ट्रेडिशनल ड्रेस घेतला नव्हता. आणि आता खूप सारे सणवार येतात, म्हणजे नवरात्री असेल किंवा दिवाळी असेल, सो म्हटलं त्यातही यूज होईल. आणि ॲक्च्युली हा ड्रेस 2 in 1 आहे. हा ॲज अ लेहंगा म्हणूनही वापरता येतो. याचं प्रॉपर ड्रेपिंग केलं की तो छान ॲज अ लेहंगा पण वापरता येतो आणि असा मी त्याला ॲज अ वन पीसही वापरू शकते. सो म्हणून मी हा पटकन सिलेक्ट केला की नवरात्रांमध्ये सुद्धा मी हा यूज करू शकेन. सो येणाऱ्या व्लॉगमध्ये मे बी तुम्हाला हा बघायला मिळेलच. सो त्यानंतर सगळे आले होते. मग पारंपरिक पद्धतीने माझ्या आईने आणि माझ्या भाऊजायांनी माझं असं औक्षण केलं. आणि सगळ्यात जास्त हा बड्डे जर कोणी एन्जॉय केला असेल तर ते होते अर्चित आणि शिवन्या. दोघांची धम्माल मस्ती सुरू होती. आणि ज्यावेळी माझं औक्षण सुरू होतं, अर्थात अर्चितचं असं झालं होतं की कधी संपणार आहे हे सगळं आणि मी कधी केक कापणार आहे, कारण त्याचं प्रत्येक बड्डेला सगळ्यात अगोदर लक्ष असतं ते केकवरती. आणि त्यानंतर आम्ही छान केक कट केला आणि अर्चूचं आवडतं काम झालं होतं. आणि ही व्यक्ती अशी आहे आमच्या घरातली जी सगळे व्हिडिओज आणि सगळ्या सेल्फीज खराब करते. <laughs> ती व्यक्ती म्हणजे माझा मोठा भाऊ, माझा दादा. सो मग नंतर छान आम्ही असे फोटोज क्लिक केले. आणि जसा केक कट झाला, अर्चितचं आणि शिवण्याचं मगापासून सगळं लक्ष त्या फुग्यांवरती होतं. सो त्या दोघांनी पटापट सगळ्यात अगोदर फुगे काढून घेतले आणि दोघांची छान मस्ती सुरू होती. एवढा दंगा, इतका गोंधळ सुरू होता त्या दोघांचा, प्रचंड. आणि त्या दोघांनी मिळून टार्गेट केलं होतं स्वप्नील मामाला. सो त्या तिघांची खूप छान मस्ती सुरू होती. आणि कारण की आज भारत पाकिस्तान क्रिकेट मॅचही होती, त्यामुळे मग TV पण कंटिन्युअसली चालू होती. दादाचं तर मोस्टली सगळं लक्ष TVवरच होतं. त्यानंतर मग छान जेवण करून घेतलं. खरं तर मी डोशांचा प्लॅन केला होता, पण because of आज संडे होता, सो दादाकडे चिकन आणि कोळंबी आणली होती, सो तो तीही घेऊन आला होता. आणि हा सुंदरसा ड्रेस माझ्या आईने शिवण्यासाठी स्वतःच्या हातांनी शिवून आणला होता. खरं तर तो इतका परफेक्ट तिला बसला होता की असं वाटतच नव्हतं की तो घरी शिवला आहे. आणि इतका सुंदर बसला होता तिला तो ड्रेस, खूप सुंदर दिसत होता. आणि तुम्हीही मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला हा ड्रेस कसा वाटला. त्यानंतर अर्चितने आणि शिवन्याने या बेडवर कब्जा मिळवलेला आणि खूप धमाल मस्ती सुरू होती त्यांची.
त्याला वाटतंय की तो माझे टाइम टाइम मी तो बघत होता की मी दीदी कधी येणार, तर मी ते तिकडे गुरुमुसवर लपली होती. मला वाटलं की तिकडे आरची येईल म्हणून.
आणि त्या दोघांची हायड अँड सीक अशी सुरू होती की या बेडरूममध्ये हा लपला होता आणि त्या बेडरूममध्ये ती लपली होती. दोघांनाही वाटलं की शिवण्याला वाटत होतं की तो शोधायला येईल आणि त्याला वाटत होतं की दीदी शोधायला येईल. सो असा सगळा खेळ सुरू होता त्यांचा. आणि बेडशीट, रग, कुशन्स ह्या सगळ्यांची अशी काहीतरी अवस्था केली होती त्या दोघांनी मिळून त्या बेडरूममधल्या. पण म्हटलं ठीक आहे चला, तसंही मुलांना फारसा वेळ एकत्र मिळत नाही, क्वचित अशा काहीतरी फंक्शनलाच दोघं एकत्र येतात. पण मग आले की त्यांची खूप धमाल मस्ती सुरू असते. आणि नंतर मग जेवणं वगैरे झाली होती, त्यानंतर आईस्क्रीम पार्टी केली छान आणि मग सगळे जायला निघाले. ऑब्व्हियसली सगळे निघाले की अर्चूचा मूड थोडासा ऑफ होतो. अगोदर त्याचे स्वप्नील मामा आणि मामी दोघं गेले होते, कारण पाऊस एक तर खूप येत होता आणि जस्ट थोडासा उघडला. सो मग त्यांना जवळच जायचं होतं, ते म्हणले आम्ही पटकन सटकतो, पण पाऊस थांबायचं नावच घेत नव्हता, त्यामुळे दादा आणि वहिनी थोडे अडकले होते. नंतर जरा पाऊस कमी आला, पण शिवण्या जायला तयारच नव्हती. सो ती सोफ्यावर तशीच बसली होती की मी येणार नाही, तुझा तुझा. मग कसं तरी दादाने तिला समजावलं आणि ते दोघंही मग घरी गेले. सो असा संपला आमचा आजचा दिवस. आणि मला कोणी कोणी काय काय गिफ्ट दिले हे मी येणाऱ्या व्लॉगमध्ये शेअर करेन. सो तोपर्यंत माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच बेल आयकनही प्रेस करा, म्हणजे मी टाकलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येतील. So please like, share and subscribe my channel. Thanks for watching. Stay tuned.